नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. वर्क फ्रॉम होम जॉब आहे मित्रांनो, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. घर बसल्या तुम्ही ऑनलाईन या ठिकाणी तासाला या ठिकाणी 2000 कमवू शकणार आहात मित्रांनो. तर खूप चांगली संधी आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर मी तुम्हाला या ठिकाणी आता जेन्युइन वेबसाईट सांगणार आहे. या ठिकाणी तुम्ही टीचिंग करू शकणार आहात. टीचिंग प्लॅटफॉर्म आहे. घर बसल्या तुम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना टीचिंग करून या ठिकाणी तुमचे या ठिकाणी पैसे कमवू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी शिक्षणाचा काही क्रायटेरिया नाही, जसं की D.Ed B.Ed तुमच्याकडे असणं आवश्यक आहे असं नाही. तुमच्याकडे जर हायर एज्युकेशन झालेलं आहे, जसं की तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे स्पेसिफिक सब्जेक्टमध्ये, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. तर एक्झॅक्टली ही वेबसाईट काय काम करते, तर मित्रांनो जवळपास आता आपण कोरोनापासून बघितलंच असेल की ऑनलाईन शिक्षणाला किती महत्व आहे. तर आजही असे पालक आहेत की आपल्या मुलांना ऑनलाईन टीचिंगसाठी प्रेफर करतात. ऑनलाईन टीचिंग त्या ठिकाणी दिले जाते. तर आपल्या लोकेशन वाईज आपल्याला जे काही कोणी पालक असतील ते आपल्याला संपर्क करणार त्या वेबसाईट थ्रू की जो मुलगा आहे किंवा मुलगी आहे की त्याला या या सब्जेक्टसाठी क्लास लावायचा आहे, तर तुम्हाला घरी जाऊन सुद्धा क्लास घ्यावे लागतील किंवा ऑनलाईन जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर ऑनलाईन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रेफर केलं जाणार आहे मित्रांनो. तर खूप चांगली संधी आहे, घर बसल्या तुम्हाला या ठिकाणी चांगले पैसे कमवता येणार आहेत. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. जेन्युइन वेबसाईट आहे, कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी फ्रॉड नाहीये मित्रांनो. फॉर्म कसा भरायचा हे देखील तुम्हाला मी ह्याच व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. फॉर्म भरण्याची जी प्रोसिजर आहे ती थोडी कठीण आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. तर चला बघूया स्क्रीनवर. या ठिकाणी बघू शकता the find tutor he website आहे, जेन्युइन वेबसाईट आहे मित्रांनो. तर या प्लॅटफॉर्मवरून तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळत आहे. तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन लेक्चर सुद्धा घेऊ शकता, त्याचबरोबर ऑफलाईन लेक्चर सुद्धा या ठिकाणी घेऊ शकता मित्रांनो. चांगली इन्कम या ठिकाणी जनरेट करू शकता. तुमच्या लोकेशन वाईज या ठिकाणी तुम्हाला जॉब मिळणार आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे मित्रांनो. ही त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्यासारखेच या ठिकाणी बरेच असे विद्यार्थी आहेत की जे कॉलेज करता करता किंवा दुसरा जॉब करता करता पार्ट टाइम या ठिकाणी इन्कम जनरेट करत आहेत. स्टार्टिंग या ठिकाणी त्यांनी 1000 रुपयापासून या ठिकाणी या मुलाने बघू शकता तुम्ही, अंकित म्हणून हा मुलगा आहे, हा या ठिकाणी स्टार्टिंग 1000 रुपये पर आवर या ठिकाणी कमवतोय मित्रांनो. तर असे बरेचसे मुलं आहेत की आपल्यासारखे जे या ठिकाणी कमवत आहेत, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर आपण आता या ठिकाणी बघणार आहोत की कशा पद्धतीने या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. प्रोसेस थोडी वेगळी आहे अप्लाय करण्याची.
कठीण आहे प्रोसेस, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. thefindtutor.com step 1, मी या ठिकाणी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलेली आहे. त्या लिंक वरती तुम्ही गेलात की तुम्हाला अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन दिसेल. त्यावरती तुम्हाला पर्सनल डिटेल्स या ठिकाणी फिल करायचे आहेत, जसं की तुमचं नाव आहे, त्याचबरोबर या ठिकाणी प्रोफाईल फोटो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे, डेट ऑफ बर्थ, त्याचबरोबर मोबाईल नंबर, मेल फिमेल या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. ठिकाणी तुम्हाला कंट्री सिलेक्ट करायची, स्टेट, सिटी, पिनकोड या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे, जेणेकरून तुमच्या लोकेशन वाईज जे कोणी पॅरेंट्स असतील ते तुमच्याशी डायरेक्टली या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकतील. मित्रांनो, तो पिनकोड या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी लिहायचा आहे. नेक्स्ट स्टेप असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला नेक्स्ट स्टेप असणार आहे इंट्रोडक्शन. स्वतःबद्दल या ठिकाणी तुम्हाला इंट्रोडक्शन द्यायचं आहे, जसं की तुम्ही काय करता, तुमचं नाव काय, तुमचं प्रोफेशन काय आहे, तुमचं एज्युकेशन काय झालेलं आहे, तुमच्याकडे किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तुम्ही कोणकोणते सब्जेक्ट शिकू शकता. तर मी तर म्हणेन जास्तीत जास्त सब्जेक्ट या ठिकाणी मेन्शन करा, जे जे तुम्हाला सब्जेक्ट शिकवता येतात किंवा तुम्ही शिकवलेले आहेत किंवा तुम्ही शिकू शकता ते ते सब्जेक्ट या ठिकाणी तुम्ही ऍड करा, जेणेकरून कोणत्या तरी एका सब्जेक्टसाठी तुम्हाला या ठिकाणी जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळू शकते. मित्रांनो, हे सगळ्या गोष्टी फिल करायच्या आहेत. बरेच जण म्हणतात की आम्ही फॉर्म भरताना आम्हाला रिव्हर्ट बॅक येत नाही, तर ह्या या छोट्या छोट्या गोष्टी असतात की ह्या ठिकाणी या सगळ्या फिल करणं गरजेचं असतं. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लँग्वेज ऑफ टीचिंग या ठिकाणी मेन्शन करायचे, तुम्ही कोणकोणत्या लँग्वेज मधून या ठिकाणी टीचिंग घेऊ शकता. तर बऱ्याच लँग्वेजेस आहेत, जसं की मराठी, हिंदी, इंग्लिश, त्याचबरोबर गुजराती आहे. तर अशा वेगवेगळ्या लँग्वेजेस या ठिकाणी आहेत. तर तुम्ही या ठिकाणी ज्या ज्या लँग्वेज मधून तुम्ही शिकू शकता त्या त्या लँग्वेज या ठिकाणी मेन्शन करायचे आहेत. When did you start your teaching journey या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायची आहे. नेक्स्ट स्टेपला तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे. स्टेप मध्ये या ठिकाणी तुम्हाला डिग्री मेन्शन करायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला युनिव्हर्सिटी नेम लिहायचं आहे, कॉलेज नेम, स्टार्ट डेट लिहायची आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी तुम्हाला पूर्ण हे डिटेल्स सबमिट करायचे आहेत. याची जी लिंक आहे ती मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डिटेल माहिती वाचून घ्या आणि त्यांच्या साईटवर तो फॉर्म सबमिट करा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.